आताची मोठी ब्रेकिंग न्यूज हाती आली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविकेच्या घरावर उपद्रवींचा आज सायंकाळी साडेसात ते आठच्या सुमारास घरात घुसून हल्ला केल्याची घटना घडली आहे. चाकून घरातील महिलेवर हल्ला देखील करण्यात आला आहे. या हल्ल्यात उपद्रवींनी घरातील वस्तूंची तोडफोड केली आहे. घरातील पुरुष मंडळी एका दुःखद घटनेमुळे बाहेर असल्यामुळे घरात केवळ महिलाच होत्या. अचानक घडलेल्या हल्ल्यामुळे मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. परिसरात अचानक पळापळ सुरू झाली. घटनेची माहिती कळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. त्यांनी घटनेची माहिती घेऊन पंचनाम्याला देखील सुरुवात केली आहे. घटनास्थळी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.
तो व्यक्ती काय मला माहित नाही, तो बाहेरून शिव्या देत येत होता आणि मध्ये एकाएकी आला. मुलं अभ्यास करत होते, मुले अभ्यास करत होते आणि डायरेक्ट तो दोन गाडीवर टू व्हीलर उतरला आणि डायरेक्ट आत आला तो. आणि एका एका मी नाही का त्यांना बघितलं आणि ते आले ते आणि मध्ये त्यांनी नाही का मुलांना बी ब- धमकवलं आणि आम्हाला बी मारतोय म्हणे, असं करतो तसं करतो बोलतोय, आम्हाला काही माहित नाही.
तरवार
घरात एक पण लेडीज नाही आणि आमच्या आईच्या कुटुंबामध्ये म्हातारी मेली, तिथे गेलेले होते सर्व लेडीज जेंट्स. आणि बाहेर निघालो मार्ग ते बाहेर निघालो, तिथे बाहेर तापाची ताप पोरं उभे, बरं आमचे पोरं होते.
चाकू घालत होता, त्याला चाकूला मी बचवायला गेली बचवायला गेली तर हाताला चाकू बी लागला किंवा मी ऐक- जीव वाचवायला गेली तर पोत बी ताणून घेतली आणि माझ्या पोटातच घालत होता. माझ्याजवळ सर्व लहान लहान मुलं बसलेले होते, मी अभ्यास घेत होती, ते मुलं बी घाबरून गेले होते. आणि तर तीस तीस किंवा पंचवीस लोक होते सर्वे आणि तीन जण घरामध्ये आले होते, सर्व हे करत होते. लहान लहान मुलं पण घाबरून गेले, मी पण घाबरून गेली.
कुठे काय फेकतोय, कुठे काय फेकतोय.
कुठं काय करतोय तो, कुठं फेकतोय. मी त्याला आवरायला गेली, तो सांगत होता एकाच्या तरी वार करेल मी, आज सांगत होता तो लेडीज पैकी. तर मी त्याला सांगितलं तू कशाला वार करतोय, आम्हा आम्हाला आमचे जेंट्स येऊ द्या मग आमच्यावर वार करा. की तो सा- म्हणे सर्व मुलं घाबरून गेले. चाकू हातामधून घेतला तर चाकू माझ्या हाताला बी लागला आणि तो वारच करत होता पोटामध्ये.